दिंडोरी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारादरम्यान पेठ येथे भव्य जाहीर सभा पार पडली. या सभेसाठी आमदार रोहित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, महिला पदाधिकारी, सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना मताधिक्याने निवडून देण्याचं उपस्थितांना आवाहन केलं.
सरांना लाखोच्या संख्येनं आपल्या पार्लमेंटरी या ठिकाणी पाठवायचं आहे आणि त्या ठिकाणी आपले भगरे सर या ठिकाणी आपले स्वाभिमानाने प्रश्न या ठिकाणी सोडवल्याशिवाय राहणार नाही, हेच मी आपल्याला या ठिकाणी सांगेल. म्हणून मित्रांनो, रात्रवैऱ्याची ही काळ्या धनावरची रेषा आहे मित्रांनो, ही काळ्या धनावरची रेषा आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी जागरूक राहा. येत्या 20 तारखेला भगरे सरांना या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी विजयी करा, हेच मी आपण या ठिकाणी सांगेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यांची आज या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. खऱ्या अर्थाने संबंध देशामध्ये आणि या रणधुमाळीमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या विकासाची ही निवडणूक आहे. म्हणून आपण या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि माझ्या शेतकरी बांधवांना मी एक विनंती करेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या सगळ्यांचा नेता म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या ठिकाणी आपल्या समोर एक चाणक्य नीतीचा सुसुज्ञ असा उमेदवार आपल्या समोर या ठिकाणी आपल्या झोळीमध्ये टाकलेला आहे. माझा गरीब जन आज राहिलेला नाहीये, हे सर्व माझ्या जनतेला या ठिकाणी माहित आहे. या भाजप सरकारनं असं आहे की आम्ही प्रत्येक गरीबाचा त्यांचं म्हणणं होतं आणि शेतकऱ्यांना त्यांनी जे फरमान काढलं, त्यांनी निवडणुकीचा कायदा आणला आणि त्या कायद्याच्या माध्यमामधून त्यांचा माल मार्केट कमिटीमध्ये विकला जाणार आडतदार जो आहे तो शेतकऱ्याच्या बांधावरती येईल आणि शेतकऱ्याचा माल या ठिकाणी विकत घेतील असं त्यांनी फरमान काढलं.
या सभेसाठी प्रमुख उपस्थित आमदार रोहित पवार यांनीही भास्कर भगरे यांना उमेदवारी का दिली, तसेच आदिवासी महिला भगिनी तरुणांच्या विकासासाठी या भागात कोणकोणत्या कामांची गरज आहे याची माहिती देत महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यास नक्कीच ही सर्व कामे पार पाडू असं आश्वासन देत भास्कर भगरे यांच्या तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हासमोरील बटण दाबून निवडून देण्याचं आवाहन केलं.
हे झालं देशाचं. आणि 4 महिन्यानंतर जेव्हा आमदारकी होईल तेव्हा सुद्धा इथं या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार हे सत्तेत येणार आहे. त्यामुळे हे जे बंधारे, त्या बंधाऱ्यासाठी एक राज्याची परवानगी लागेल, निधी राज्याचा लागेल, केंद्राचा निधी लागेल, पण त्याच्याच बरोबर हे बंधारे जिथं आपल्याला बांधायचे, मला असं कळतं तिथं फॉरेस्टची जमीन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मग त्यांची परवानगी आपल्याला आणावी लागेल. खरं तर तुमची आमची सगळ्यांची अपेक्षा होती की एखाद्या खासदाराला जेव्हा मंत्रीपद मिळतं, ते सुद्धा या देशातलं मंत्रीपद मिळतं, मग या भागातल्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न खरं तर इथं असणाऱ्या खासदारांनी आणि मंत्र्यांनी करायला पाहिजे होता. 2-2.5 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये या भागामध्ये तिथं परवानगी आणायला पाहिजे होती बंधारा नाही तर धरण बांधण्याची, आणि तिथं जे फॉरेस्टच्या परवानग्या लागतात त्या इथं आणायला पाहिजे होत्या. आणल्या का खासदारांनी, मंत्र्यांनी? केला का तुमचा सर्वांचा विचार? मग अशा मजुरी करतात आणि कसं तरी आपलं पोट भरावं यासाठी ते प्रयत्न करत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी नाशिकमध्ये जात असेल शहरात, कुणी मुंबईत जात असेल, कुणी कुठं वरच्या बाजूला ज्या काही द्राक्षाचा बाग आहे तिथं मजुरी करत असेल, दिंडोरी भागामध्ये मजुरी करत असतील. मग मी विचारलं की आता आपल्याला येत्या काळामध्ये या बाबतीत काय करावं लागेल. मी भगरे साहेबांशी बोललो, ते आपले उमेदवार आहेत, भावी खासदार आहेत. त्यांनी मला सांगितलं या भागामध्ये शेतीच्या पाण्यासाठी इथं जो पाऊस पडतो ते पाणी अडवण्याच्या बऱ्याच साईट आहेत आणि आपण जर राज्य शासनाकडनं तिथं बंधारे बांधले तर नक्कीच त्याचा फायदा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला होईल आणि स्वतःचा हक्काचं पाणी जर आपल्या तालुक्यात असेल तर इथं शेती मोठ्या प्रमाणात माझे हे कष्टकरी शेतकरी करू शकतील असा विश्वास आपल्या उमेदवारांनी. एक आपले भास्करजी भगरे साहेब हे कमीत कमी 2.5 लाखांनी खासदार झाले असतील यासाठी जल्लोष करायचा. दोन कमीत कमी 35 खासदार हे आपल्या विचाराचे महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले तुम्हाला सगळ्यांना दिसाय बघायला मिळेल. आणि चौथी गोष्ट, तिसरी गोष्ट, या देशातून ज्या पक्षाने सर्व समाजावर अन्याय केला, सामान्य लोकांवर अन्याय केला, शेतकऱ्यावर अन्याय केला, युवांवर अन्याय केला, माता भगिनींवर अन्याय केला, आदिवासी समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय केला, तो म्हणजे भाजप पक्ष. 4 जून नंतर या देशामध्ये सत्तेत तुम्हाला दिसणार नाही.
आणि मग आपल्या विचाराचं इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये.
Star 24 Fast News साठी विवेक पाटील, नाशिक.